नमस्कार, आज आपण कुरकुरीत कारल्याचे काप बनवणार आहोत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि फार कमी साहित्यामध्ये होते बघा, 5 ते 6 दिवस टिकते सुद्धा. तर आपण ही पाव किलो कारली घेतली आहे, अशी हिरव्या कलरची कारली घेतली आहे आणि 2-3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. आता आपण याचे काप करून घेणार आहोत. आता ही आकाराने मोठी आहेत कारली, तर मी याचे 2 भाग करून घेते आणि बारीक अशा पातळ काप करून घ्यायचे आहे आपल्याला ह्याचे. तुम्हाला जेवढे बारीक काप करता येतील तेवढे बारीक करायचे आहेत, पातळ. तर आता ह्यामधलं बी थोडंसं असं पकलं आहे ते काढून टाकायचं. शक्यतोवर कवळी कारली घ्या. तर बघा, हे असे आपण काप करून घेणार आहोत याचे. बी नाही काढलं तरी चालेल, पण मी इथे बी काढत आहे. आता हे दुसरे सुद्धा कारले आपण अशाच पद्धतीने पातळ पातळ काप करून घेणार आहोत. चवीला खूपच छान लागते, मुलं सुद्धा आवडीने खातील आणि अजिबात कडू नाही होत हे. तर इथे पहा, हे असे आपण काप करून घेतले आहे. आता हे राहिलेले सुद्धा आपण कारले आहे ते कट करून घेणार आहोत. तर आता ही कारली आपण जी काप केलेली आहे ती या मोठ्या डिशमध्ये काढून घ्यायची. यामध्ये मीठ टाकायचं, साधारण 1 चम्मच एवढं मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित लावून घ्यायचं या कारल्याच्या कापाला.
आणि हे 5 ते 10 मिनटं आपण असंच साईडला ठेवणार आहोत, म्हणजे याला पाणी सुटेल आणि कारल्यामधला जो कडूपणा आहे तो निघतो. तर हे साईडला ठेवून देऊ आपण असंच. तर ही बघा, आपण 10 ते 15 मिनटं हे कारल्याचे असेच काप ठेवून दिले होते. आता हे आपण याला जे पाणी सुटलेलं आहे ते काढून घ्यायचं. हे पाणी काढून घेतल्यामुळे काय होते, ह्याचा कडूपणा जो आहे तो खूप कमी होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता असं हे पाणी निघलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी टाकून 2 वेळा ही कारली धुवून घेणार आहोत. भरपूर असं मीठ टाकलं होतं ते आपण काढून घेणार आहोत. आता ह्याच्यामधलं सुद्धा पाणी आपण होईल तेवढं काढून घ्यायचं. तर आता आपण या डिशमध्ये हे बाजरीचं पीठ घेणार आहोत, 2 चम्मच. तुम्ही बाजरीच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ किंवा तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता. अगदी थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण कारल्याला मीठ लावलेलं आहे. लाल मिरची पावडर टाकायची, तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर घेऊ शकता. हळद पाव चम्मच, मसाला अर्धा चम्मच. छान मिक्स करून घ्यायचं हे.
अर्धा चम्मच आमचूर पावडर टाकायची. छान चटपटीत अशी चव येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ही जी काप आहेत आपण कारल्याची कापून घेतलेली त्याला हे पीठ मसाले व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. अगदी कमी तेलामध्ये ही रेसिपी होते, खूप पौष्टिक आहे आणि एकदा बनवली तर तुम्ही आठवड्यातून नक्कीच 2-3 वेळा बनवणार, इतकी छान लागते. तर आता हे संपूर्ण पीठ आणि मसाले जे आहेत ते आपण या संपूर्ण कारल्याला लावून घेणार आहोत. तर हे मसाले सर्व आपण लावून घेतले आहेत. आता इकडे पॅन ठेवला आहे गॅसवरती, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. साधारण एक छोटा चम्मच एवढंच तेल लागेल आपल्याला. आता ह्या तेलामध्ये हे काप ठेवायचे आहेत. जेवढे बसतील या पॅनमध्ये तेवढे ठेवायचे आहेत. आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवरच हे भाजून घ्यायचे, अगदी फास्ट गॅस करायचा नाही. तर आता हे एका साईडने भाजत आलेले आहे बघा, आपण पलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं खरपूस भाजायचे आहेत. अगदी झटपट होतात आणि खूप तेल लागत नाही याला, कमी तेलामध्ये मस्त हे कुरकुरीत होतात. तर आता या साईडने सुद्धा आपण असेच भाजून घेणार आहोत. तर मस्त हे कुरकुरीत झाले आहेत बघा, आपण काढून घेणार आहोत हे. वरण भातासोबत खाऊ शकता किंवा मग ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा खूप चविष्ट लागतात.
तर आता हे राहिलेले सुद्धा थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने आपण हे परतणार आहोत मध्यम आचेवरती खमंग होईपर्यंत. याच्या पातळ चकत्या करा किंवा मग गोल चकत्या केल्या तरी चालेल. गोल काप करून सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. मस्त लागतात चवीला, थोड्या वेगळ्या पद्धतीचे आहेत आणि मसाले सर्व घरात आपल्या असतात. झटपट होईल ही रेसिपी, तर नक्कीच करून बघा. तर हे कारल्याचे कुरकुरीत काप कसे झाले नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा चटपटीत रेसिपीसह.